कुठेतरी माझ्या मनात पण इच्छा होती सासूच्या म्हणजे, की आपण पण असे काहीतरी ड्रेस घालावे, बाहेर जावं, काम करावं. कमेंट्स येतात की काव्याचा हा लूक सगळ्यांना आवडलाय, त्याच्यामुळे आमचा TRP पण भरभरून वाढला. माझ्या मुलांनी जे काही केले तिच्याबरोबर, तर एक स्त्री म्हणून एका स्त्रीला मी वाचवलेलं आहे किंवा एका स्त्रीचा एक आदर केलेला आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. काव्यांजली या मालिकेच्या सेटवर आहे आणि काव्यांजली या मालिकेतील सगळ्यांचीच लाडकी सासूबाई म्हणजेच मीनाक्षीताई माझ्यासोबत आहेत. कशा आहात?
मस्त मस्त, thank you so much.
खूप छान दिसतंय, हा वेगळा लुक आहे तुमचा. I guess त्यांचं म्हणजे पॅकअप झालंय.
Pack up झाल्यानंतरचा लुक आहे, नॉर्मली मी अशी असते. <laughs>
बरं, आत्ता काव्याचा लुक चेंज झालाय आणि एक सासूबाई म्हणून तुम्ही जो काही पुढाकार घेतलाय तिच्या लुकसाठी वगैरे, काय कसा आहे सुनबाईचा नवीन लुक, काय सांगाल?
खूप छान वाटतंय आणि एक तिची प्रसन्न मूर्ती बघायला मिळते काव्याची, जेणेकरून आम्ही असं बघतो की घराघरामध्ये आपल्या सुना असतात, त्यांनाही खूप इच्छा असते की आपण मॉडर्न ड्रेस घालावा, आपण एखादी जीन्स घालावी, अशी तिची इच्छा असते. आणि मला वाटतं की प्रत्येक सासूनी एक सुनेची ती इच्छा पूर्ण करावी. आणि आता जमानाच असा आहे की तुम्हाला या मॉडर्न ड्रेसमध्ये दिसलं की लोकं म्हणजे कामावरती म्हणा किंवा काय, आपल्याला तिथं खूप कम्फर्टेबल वाटतं, because दुसऱ्या मुलीसुद्धा तशाच युनिफॉर्ममध्ये, ड्रेसमध्ये वावरत असतात आणि आपणच फक्त साडीमध्ये जाणं म्हणजे ऑड वाटतं सगळ्यांना. म्हणून एक साधा ड्रेस किंवा पंजाबी ड्रेस सुनांना पण छान वाटतं. आणि मी तर जिद्दीने माझ्या सुनेला बदललं आहे, कारण तिच्या नवऱ्याने म्हणजे माझ्या मुलांनी जे काही केलं आहे तिच्याबरोबर, तर एक स्त्री म्हणून एका स्त्रीला मी वाचवलेलं आहे किंवा एका स्त्रीचा एक आदर केलेला आहे, या दृष्टीने मी तिला तयार केलं आहे. आणि कुठेतरी माझ्या मनात पण इच्छा होती सासूच्या म्हणजे की आपण पण असे काहीतरी ड्रेस घालावे, बाहेर जावं, काम करावं. ती सासू तिने तिला मुलगी मानलं आहे, तर तिच्या थ्रू आपली इच्छा पण ती पूर्ण करते आणि त्यामुळे वातावरण इतकं छान आहे. काव्याला वेगवेगळ्या लूकमध्ये बघताना छान वाटते. I am sure की प्रेक्षकांना पण काव्या खूप आवडली आहे. आम्हाला खूप कमेंट्स येतात की काव्याचा हा लूक सगळ्यांना आवडला आहे, त्याच्यामुळे आमचा TRP पण भरभरून वाढला आहे.
नक्कीच. बरं, काव्याच्या लुकमुळे विश्वजितमध्ये काय बदल झाला, काय सांगाल?
विश्वजितमध्ये खूप बदल झाला आहे. म्हणजे विश्वजित मुळात एक खूप चांगला मुलगा आहे, संस्कारी आहे, कौटुंबिक वातावरणात राहणारा आहे. पण एक परिस्थिती अशी निर्माण होते की अट्रॅक्शन एखाद्या मुलीचं झालं की तेव्हा ती परिस्थिती असते आणि त्यामध्ये तो कुठेतरी वाहवत गेला आहे. आणि पुन्हा मागे वळून बघताना काव्याचा हा लूक त्याला काव्या त्या लूकमध्ये आवडलीच आहे, पण त्याच्यासाठी ती किती करायची, जेव्हा दुसऱ्या मुलीबरोबर राहताना आणि बायकोबरोबर राहतानाचा हे जे दोन बाजू आहेत ते त्याला दिसलेले आहेत की ही किती काळजी न करायची, आपण तिच्यावर प्रेम करत नव्हतो तेव्हा पण.
आणि आपण एका मुलीला म्हणजे एक बायकोला सोडून गेले दुसऱ्या मुलीकरता आणि तिला आपली कदरच नाही आहे, हे कुठेतरी त्याला रिअलायझेशन झालेलं दिसतंय, म्हणून तो पुन्हा काव्याकडे वळलाय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.